श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या वेध भविष्याच्या ह्या रॉयल चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आज आपण कन्या राशीवर चर्चा करणार आहोत. कन्या राशीसाठी हा आठवडा कसा असेल तेच आपण पुढे पाहणार आहोत. कन्या राशीसाठी धक्कादायक आठवडा चौदा फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ब्रह्मांडाचा खास संकेत आहे. या दरम्यान हा काळ खास करून कन्या राशीच्या लोकांसाठी फार प्रभावी ठरू शकतो. हे फक्त साधे लोक नव्हे, तर अशी वेळ आहे की जेव्हा ग्रहांची स्थिती, नशिबाची दिशा आणि ब्रह्मांडाची ऊर्जा एकत्र येऊन मोठे बदल घडवून आणू शकतात. या काळामध्ये तुमच्या आयुष्यातील अनेक रहस्य उघड होऊ शकतात. काही अशा सत्यांना उजेडा मिळेल ज्यांना तुम्ही खूप दिवस दडवून ठेवले होते. आता गोष्ट स्पष्ट करू होऊ होऊ लागतील. जुनाट अधुरे प्रश्न आणि भावना परत चर्चेचा विषय बनू लागतील. आता प्रश्न असा आहे की कोणते सत्य तुमच्यासमोर उघड होणार आहे? आयुष्यातल्या कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्हाला मोठे यशस्वी मिळणार आहे? तुमची कोण साथ देणार आहे? कोणाकडून खबरदारी घ्यायला हवी? तुमची मेहनत फळ कशी देईल? नशीब तुमचा मार्ग कसा बदलणार आहे? चौदा ते वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा काळ राशी आत्मपरीक्षा, निर्णय घेण्याचा नवीन संधी आहे. जर तुम्ही अलीकडच्या काळात संयम धरला असेल तर आता परिणाम दिसू लागतील. ब्रह्मांड तुम्हाला सिग्नल देतोय की काळजीपूर्वक निर्णय घ्या, कारण हा आठवडा तुमच्या आयुष्यातील नवीन मजबूती करून शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कदाचित तुमचे जीवन प्रवासाशी संबंधित महत्त्वाचा संदेश दडलेला आहे. पण पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. व्हिडिओला प्रेमाने एक लाईक करा. मग उशीर न करता सुरुवात करूया. चौदा ते वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस कन्या राशीचा पंधरा जबरदस्त आणि खोलवरच्या भविष्यवाण्या. पहिला नंबर म्हणजे जीवनाचं सर्वात मोठं रहस्य. चौदा फेब्रुवारीला कन्या राशीच्या लोकांच्या आयुष्यामध्ये एक असं सत्य समोर येऊ शकतं जो आतापर्यंत लपलेलं होतं. ते उघडीस अचानक येईल आणि पहिली प्रतिक्रिया आश्चर्यकारक करणारी असेल. कदाचित ही जुनी गोष्ट असेल, मी बराच काळ दडून ठेवलेली होती. ही बाब तुमच्या कुटुंबाशी, प्रेमाशी संबंधित आहे, खाजगी आयुष्याशी किंवा कामाशी निगडीत असू शकते. ज्यावर तुम्ही डोळे मिटून विश्वास ठेवला ती खरी मने आता स्पष्ट दिसू लागतील. सुरुवातीला ही परिस्थिती तुम्हाला आतून खूप हलवू टाकू शकते, पण मन काही वेळेसाठी अस्थिर राहू शकते. हो, पण हीच खरी गोष्ट हळूहळू तुम्हाला मानसिकदृष्ट्या जास्त परिपक्व आणि मजबूत बनवेल. तुम्हाला समजायला लागेल की प्रत्येक हसवणारा चेहरा खराखुरा नसतो आणि प्रत्येक गोष्ट बोल विश्वासार्ह नसते. चौदा फेब्रुवारीचा काळ कन्या राशीत जागरूक होण्याचा धडा शिकवेल. आता तुम्ही भावना बाजूला ठेवून बुद्धीने निर्णय घेण्यास सुरुवात कराल. हा अनुभव तुम्हाला आत्मनिर्भर होण्याची प्रेरणा देईल, पुढील काळामध्ये योग्य दिशा निवडण्याची ताकद देईल. हा आठवडा फक्त रहस्यमय उलगडण्याचा नाही, तर आत्मशक्ती जागृत करण्याचा देखील प्रारंभ होईल. नंबर दोन, आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा. अचानक बदलणारं काहीतरी. चौदा ते वीस फेब्रुवारीच्या दरम्यान कन्या राशीच्या लोकांसाठी पैशाच्या बाबतीत परिस्थिती एकदम बदलू शकेल. हा काळ आर्थिक दृष्टीने काही खास संकेत घेऊन येईल. शक्यता आहे की यामुळे तुम्हाला अचानक काही पैसे मिळू शकतात. ते बोनस, थांबलेला पगार, जुना गुंतवणुकीचा फायदा, भेटवस्तू किंवा अतिरिक्त उत्पन्नही असू शकतं. ज्यांना खूप काळ आर्थिक ताण होता त्यांना आता थोडा दिलासा मिळणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन ग्राहक मिळतील आणि काही महत्त्वाचे डीलही अंतिम होऊ शकतो. नोकरी करणाऱ्यांसाठी चौदा ते वीस फेब्रुवारी हे दिवस अतिशय चांगले आहेत. प्रमोशन, पगारवाढ, नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. पण सध्या उत्साहात येऊन अनावश्यक खर्च करणे टाळले पाहिजे. संतुलित बजेट आणि विचारपूर्वक केलेली गुंतवणूक भविष्यात मोठा फायदा देऊ शकते. या आठवड्यात कन्या राशीचा हा संदेश आहे की मेहनतीने मिळालेल्या पैशाचे योग्य व्यवस्थापन खरी समृद्धी आहे. काळाची आणि दूरदृष्टी घेतलेला निर्णय भविष्य सु सुरक्षित करू शकतो. प्रेम जीवनामध्ये भावनाची तीव्र लाट पंधरा फेब्रुवारीला आसपास उफाळून येईल. तुम्हाला खोलात बदल दिसू शकतील. भावना आधीपेक्षा जास्त प्रबल होतील आणि नात्यांची दिशा स्पष्ट होईल. काही लोकांसाठी हा काळ खूप गोड आहे, रोमॅन्टिक ठरू शकतो. जोडीदारावर अंतर कमी होईल, एकमेकांना समजून घेण्याची ताकद वाढेल, नात्यात आपुलकी वाटेल. पण काही लोकांसाठी आठवडा परीक्षेसारखाही असू शकतो. एखादा जुना विषय किंवा लपलेली गोष्ट उघडीस आल्याने नात्यामध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. जर तुम्ही अविवाहित असाल तर पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान एखाद्या खास व्यक्तीशी अचानक तुमच्या आयुष्यामध्ये येण्याची शक्यता आहे. ही भेट पुढे जाऊन एक खोलवर आणि टिकाऊ नातंही बनू शकतं. सध्या सगळ्यात महत्त्वाचं आहे स्पष्ट संवाद आणि प्रामाणिकपणा. मनातील गोष्ट मनापासून सांगितलेले तर गैरसमज दूर होऊ शकतात. कन्या राशीचे समजून घ्यायला हवं की हे नातं विश्वासाच्या पायावर टिकतं, पण विश्वास मजबूत असेल तर कोणताही वाद नातं टिकू शकत. हा आठवडा तुम्हाला शिकवेल की प्रेम, खरं प्रेम, पारदर्शकता, सन्मान आणि समर्पण यामुळे नातं टिकतं. करिअरमध्ये नंबर चार महत्त्वाची संधी आहे. चौदा फेब्रुवारीच्या दरम्यान कन्या राशीच्या करिअर लक्षणीय प्रगती होण्याची शक्यता आहे. हा काळ व्यावसायिक जीवनात नवीन दिशा आणि यश मिळवण्याचे संकेत आहेत. जे लोक खूप काळापासून मेहनत करत आहेत त्यांना आता त्यांचा फळ मिळण्याची शक्यता आहे. तुला नवीन जबाबदारी, मोठं प्रोजेक्ट किंवा पदोन्नती, चांगली बातमी मिळू शकते. ऑफिसमध्ये वरिष्ठ अधिकारी तुझं कौशल्य आणि समर्पण ओळखतील. तुझी मेहनत चर्चेचा विषय बनेल आणि सन्मानही वाढेल. जर तू नोकरी बदलण्याचा विचार करत असशील तर सोळा फेब्रुवारी आत कुठल्या तरी नवीन कंपनीकडून ऑफर येण्याची शक्यता आहे. इंटरव्ह्यू, प्रेझेंटेशन आणि महत्त्वाच्या बैठकीत यशही मिळेल. व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी ही वेळ अतिशय फायदेशीर ठरू शकते. नवीन ग्राहकांना महत्त्वाचे करार किंवा चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. पण सध्या असमा सावधानी टाळणं गरजेचं आहे. जितकी जास्त एकाग्रता आणि मेहनत कराल तितके मोठं यश मिळणार आहे. हा आठवडा कन्या राशीस हे सांगेल की योग्य संधीवर केलेलं ठाम प्रयत्न भविष्यात मोठा बदल घडू शकतो. नंबर पाचवर लपलेले विरोधक समोर येतील. सतरा फेब्रुवारीच्या दरम्यान कन्या राशीभोवती काही लपलेले विरोधक उघड होऊ शकतात. जे लोक आतापर्यंत अप्रत्यक्षरित्या तुमच्या विरोधात वातावरण तयार करत होते त्यांच्या आता खरीखुरी भावना उघड होण्याची शक्यता आहे. ऑफिसमध्ये कोणीतरी सहकारी तुमच्या प्रगतीवर नाराज होत आहे. मनातल्या मनामध्ये स्पर्धेची भावना बाळगायचं, आता त्याची योजना किंवा वर्तन सगळ्यांसमोर उघड होणार आहे. वैयक्तिक आयुष्यातही असं कोणीतरी असेल ज्यावर तुमचा विश्वास ठेवला पण अपेक्षित आधार देऊ शकला नाही. हा अनुभव तात्पुरता तुम्हाला दाखवू शकतो, पण ही खरीखुरी गोष्ट तुमच्यासाठी गरजेची. चौदा फेब्रुवारीचा काळ तुम्हाला सत्याची परिचित करू शकतो. ह्या वेळेत संयम ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. रागात घेतलेला निर्णय भविष्यात नुकसान करू शकता. आता तुम्ही परिस्थिती समजून पुढे चाल. चुकीच्या संगतीप्रमाणे दूर राहून सकारात्मक आणि विश्वास लोकांसोबत पाऊल जुळवाल. हा आठवडा कन्या राशीसाठी आत्मपरीक्षण, आत्मसन्मान आणि जागरूकतेचं महत्त्व समजून देईल. पुढील काळामध्ये तुम्ही आधीपेक्षा जास्त सतर्क, समतोल आणि मानसिकदृष्ट्या मजबूत व्हाल. आता नंबर सहा, अचानक भाग भाग्याने मजबूत साथ देईल. अठरा फेब्रुवारीच्या दरम्यान कन्या राशीच्या जीवनात भाग्याचा खास प्रभाव दिसू शकतो. ही वेळ अनपेक्षितपणे तुमच्यासमोर परिस्थिती वळण करू शकते.
काही काम पूर्ण होण्याची अपेक्षा कमी होते, पण पूर्णपणे शक्यता आहे. अचानक यशस्वी होण्याची शक्यता आहे. थांबलेली कामं पुढे जाऊ शकतात आणि अडकलेली योजना गती पकडू शकते. जर काही कायदेशीर प्रकरण, सरकारी कामकाज किंवा थकबाकी थांबलेली असेल तर त्या सकारात्मक प्रगती होईल. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान प्रवास होण्याचीही संधी आहे. हा प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर, प्रेरणादायक आणि आनंददायक ठरू शकतो. काही लोकांना बक्षीस, भेटवस्तू किंवा अनपेक्षित फायदा मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नवीन काम किंवा योजना सुरू करता इच्छित असाल तर हा काळ अनुकूल आहे होऊ शकतो. या आठवड्यामध्ये कन्या राशीच्या लोकांना असं वाटेल की जेव्हा नशीब साथ देतं तेव्हा गुंतवणुकीचा मार्गही सोपा दिसायला लागतो. योग्य संधी ओळखून पुढे जाणं शहाणपण आहे. आता नंबर सात, पुढे मानसिक शांतता आणि आत्मविश्वासात लक्षणीय वाढ. अठरा फेब्रुवारीच्या दरम्यान कन्या राशीच्या मनामध्ये सकारात्मक बदल होऊ शकतो. हे लोक खूप दिवसांपासून ताणतणाव, चिंता अनपेक्षित असतील तर त्यांना आता आराम मिळण्याची शक्यता आहे. या काळामध्ये त्यांचा आत्मविश्वास आधीपेक्षा बळकट होईल. जुन्या भीती किंवा शंका हळूहळू कमी होऊ लागतील आणि आध्यात्मिक गोष्टीकडे ते झुकू लागतील. तुम्हाला आकर्षण वाटू शकतं. पूजा, ध्यान किंवा कोणत्याही सकारात्मक साधनेमुळे तुम्हाला मन शांती मिळेल. कुटुंब आणि मित्राचा भावनिक आधारही आता या काळामध्ये तुमच्यासोबत राहील. तुम्हाला एकटे वाटणार नाही. आपुलकी आणि समजून घेण्याचा अनुभवही होईल. तुमच्या भविष्याबाबत तुमची स्पष्ट दृष्टिकोन उभा राहील. निर्णय घेण्याची क्षमता सुधारेल आणि विचार अधिक समतोल होतील. हा आठवडा कन्या राशीसाठी मानसिकदृष्ट्या ठाम, ऊर्जावान आणि आत्मबलाने भरलेला असेल. नव्या प्रेरणेने पुढचा मार्ग आत्मविश्वासाने ठरेल. आता नंबर आठ, पूर्वी केलेले कर्माचे स्पष्ट फळ मिळणार आहे. एकोणीस फेब्रुवारी कन्या राशीच्या काळातून तुझ्या पूर्वकर्माचा परिणाम स्पष्टपणे दिसू लागणार आहे. हा काळ तुझ्या भूतकाळ केलेल्या कर्माचं फळ देणार आहे. जे काही तू चांगलं काम केलेस आहे त्याचा सकारात्मक परिणाम आता मिळण्याची शक्यता आहे. कोणाची मदत, आधार किंवा उपकार अचानक परत मिळू शकते. तसेच जे निर्णय चुकीचे झाले आहे त्यात अनुभवही समोर येऊ शकतो. काही वेळा तुला जुने निर्णय पुन्हा विचारावे लागू शकतात, पण हे मनन तुला अधिक समजदार बनवेल. आत्मचिंतन आणि आत्मसुधारणेचा योग आहे. तुझ्या चुका मान्य करून तुम्ही नव्या सुरुवातीच्या दिशेने पाऊल टाकता. ह्या वेळेत तुम्हाला समजेल की प्रत्येक कर्माचा परिणाम नक्की होतो, मग ते लगेच दिसो वा नंतर. कन्या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शिकण्याचा, सुधारण्याचा आणि संतुलन साधण्याचा आहे. सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारून तुम्ही तुमच्या भविष्यातील उजेड वाढवू शकता. नंबर नऊ, पुढे कुटुंबामध्ये शुभ बातम्यांचा आवाज येईल. वीस फेब्रुवारीच्या दरम्यान कन्या राशीच्या घरात आनंदाचे वातावरण आहे. या आठवड्यात एखाद्या महत्त्वाचा आणि शुभ बातम्या येण्याचे चिन्ह दिसत आहे. हे बातमी लग्न, मूल, आनंद, नवीन नोकरी, नवीन घराशी संबंधित असू शकते. घरामध्ये आनंद आणि उत्साह भरून येईल. घरातील सदस्यांबाबत वाद हळूहळू कमी होतील. नात्यांमध्ये गोडवा आणि एकमेकांबद्दलची समजूतदारपणा आधीपेक्षा अधिक मजबूत होईल. मोठ्यांकडून आशीर्वाद याचे विशेष फलदायी ठरू शकतो. आई वडिलांची किंवा वरिष्ठ सदस्यांची सल्ला तुमच्यासाठी मार्गदर्शन ठरेल. या दरम्यानमध्ये घरामध्ये पूजा, हवन आणि छोट्या कौटुंबिक कार्यक्रमही होऊ शकतो. काळ तुम्हाला आपल्या जवळच्या लोकांचा महत्त्व जाणवून देईल. कन्या राशीसाठी आठवडा संदेशही आहे की कुटुंब खरं जीवनाचा खजिना आहे आणि सर्वात मोठी ताकद आहे. नंबर दहा, पुढे मनातील ताकद आणि आत्मविश्वासाचे उगम होणार आहे. चौदा ते वीस फेब्रुवारीच्या दरम्यान कन्या राशीत दडलेली क्षमता जागृत होणार आहे. तुम्हाला आधीपेक्षा जास्त धाडसी, निडर आणि ठाम वाटायला लागणार आहे. जे काम तुम्ही भीती किंवा संकोचामुळे टाळत होता ते पूर्ण करण्याचे धैर्य तुम्हाला मिळेल. तुम्ही तुमची मते स्पष्टपणे मांडू शकता. लोक तुमच्या विचारांना गांभीर्याने घेतील. या काळातील काही जणांना नेतृत्वाची जबाबदारीची दिली जाऊ शकते. कोणत्या तरी टीमचं मार्गदर्शन करावं लागेल. हा महत्त्वाचा निर्णय घेण्याचा योग आहे. वाढलेला आत्मविश्वास तुमच्या करिअरला नवीन दिशा देईल. नात्यांमध्ये आणि सामाजिक आयुष्यातही तुम्ही छबी मजबूत, प्रभावशाली होईल. तुम्हाला असं जाणवेल की खरी ताकद बाहेरच्या परिस्थितीमध्ये नाही तर तुमच्या आत दडलेली आहे. हा आठवडा कन्या राशीसाठी स्वतःवर विश्वास करण्याचा आहे आणि आता क्षमता ओळखण्याचाही संदेश घेऊन आलेले आहे. पुढे नंबर अकरा, सामना काही महत्त्वाचे रहस्य आहेत. वीस फेब्रुवारीच्या दरम्यान कन्या राशीच्या आयुष्यातील एखादे महत्त्वाचं रहस्य उघड होणार आहे. उघडीचं कारण तुमच्या भूतकाळाशी संबंधित एखाद्या नात्याचा, कौटुंबिक विषयाचा किंवा पैशाचाही असू शकत. गंमत काही प्रकरणाशी संबंधित असू शकतो. खूप काळ लपलेली खरी गोष्ट अचानक समोर येण्याची शक्यता आहे. कदाचित कोणीतरी स्वतःपुढे येऊन तुम्हाला खरी परिस्थिती सांगणार आहे. सुरुवातीला ही परिस्थिती तुम्हाला आश्चर्यकारक किंवा भावनिकदृष्ट्या गोंधळलेले वाटाल वाटू शकते. काही वेळेसाठी मन खूप अस्थिर होऊ शकतं, पण वेळ जसा जसा पुढे जाईल तशी तशी गोष्ट तुम्हाला आतून मुक्त करेल. तुम्हाला समजेल की खरी स्थिती जाणून घेणं गोंधळामध्ये राहण्यापेक्षा चांगलं आहे. हा अनुभव तुम्हाला भावना सोडून विवेकाने निर्णय घ्यायला शिकवेल. तुम्ही पुढे जास्त जास्त सावध आणि जागरूक राहाल. या आठवड्यात कन्या राशीच्या भ्रमातून बाहेर पडण्याची संधी मिळेल. निकाल स्पष्ट होईल. योग्य दिशा ओळखायला आणि स्वतःला सुरक्षित ठेवायला समजही त्यात वेळी विकसित होईल. नंबर बारा, जीवनामध्ये नवीन अध्याय सुरू होणार आहे. वीस फेब्रुवारीच्या दरम्यान कन्या राशीच्या जीवनात नव्या सुरुवातीचे संकेत बळकट होऊ शकतात. अलीकडच्या काळात ज्यांनी कठीण परिस्थितीचा सामना केला होता त्यांच्यासाठी आता आरामाचा टप्पा सुरू होऊ शकतो. थांबलेल्या योजना पुन्हा गती मिळू शकतात. काही लोकांना नवीन नोकरी, नवीन व्यवसाय किंवा नवीन कोर्स करण्याचा निर्णय होऊ घेऊ शकतात. कोणाच्या जीवनामध्ये नवीन नातंही येऊ शकतं. अशा नवीन जो भावनिक संतुलन आणि ताजेतवानाचे अनुभव येतील. जुन्या समस्या हळूहळू संपायला लागतील. मन आधीपेक्षा हलकं आणि आनंदी वाटेल. हा काळ कन्या राशीला आशा आणि विश्वासाची भावना निर्माण करेल. तुम्हाला समजेल की संघर्ष कायमस्वरूपी नसतो, तर तो बदलण्यासाठी असतो. हा आठवडा तुम्हाला शिकवेल की प्रत्येक अंधारानंतर नक्कीच प्रकाश येतो. धैर्य आणि सकारात्मक विचारांना तुम्ही तुमच्या जीवनाचा नवा अध्याय आत्मविश्वासाने सुरू कराल. नंबर तेरा, विरोधकांवर निर्णय यश मिळेल. वीस फेब्रुवारीच्या दरम्यान कन्या राशीसाठी विरोधकांवर आघाडीसाठी मिळवण्याचा काळ ठरणार आहे होऊ शकतो. बराच काळ जे लोक तुमच्या प्रगतीला नाखुश होते त्यांची नकारात्मक विचारधारणा समोर येण्याचे चिन्ह आहे. जे लोक अप्रत्यक्षरित्या तुमच्या विरोधात वातावरण तयार करत होते किंवा तुमची प्रतिमा खराब करत होते, आता त्यांचा खेळ फसना फसणारा आहे. कामाच्या ठिकाणी काही लोक तुमच्या मेहनतीचे श्रेय घेण्याचा प्रयत्न करत होते, पण सत्य हळूहळू स्पष्ट होते. वरिष्ठ अधिकारी तुमची निष्ठा आणि क्षमता ओळखतील. तुमची प्रतिष्ठा आणि सन्मान मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. वैयक्तिक आयुष्यातही ज्यांनी तुम्हाला भावनिकदृष्ट्या दुखावलं त्यांची परिस्थिती सुधारू शकते. त्यांना त्यांच्या चुकांची जाणीव होईल. काही लोक माफी मागू शकतात, पण काही स्वच्छ पण दूर राहू शकतात. हा काळ तुम्हाला मानसिक ताकद देईल. आता तुम्ही इतरांच्या गोष्टींना विचलित होणार नाही, पण विचार करून निर्णय घाल घालणार. तुमचा आत्मविश्वास आधीपेक्षा अधिक मजबूत होईल. तुम्ही प्रतिक्रिया देण्याऐवजी तुमच्या कर्मांना आणि त्याच्या परिणामांना उत्तर द्या. हा संकेत स्पष्ट करतो की आता तुम्ही मागे हटणार नाही, तर धाडसाने पुढे जाणार आहे. सकारात्मक विचार आणि संयमाच्या जोरावर तुम्ही प्रत्येक आव्हानाला सामोरे जाऊन यशस्वी होऊ शकता. हा आठवडा कन्या राशीसाठी पटवून देईल की सत्य, संयम आणि सत्यतापूर्ण प्रयत्नांशी शेवटी यश मिळणार आहे. चौदा ते धन भरभराट आणि समृद्धीचे जोरदार चिन्ह आहे. वीस फेब्रुवारीच्या दरम्यान कन्या राशीसाठी आर्थिक दृष्टिकोनातून अनुकूल परिस्थिती तयार होऊ शकते. हा काळ कुंडलीत असा योग तयार करू शकतो की उत्पन्न, सोय आणि संपत्ती वाढीचे दर्शवतात. त्यांना बराच काळ आर्थिक ताण होता, त्यांच्यासाठी आता आराम मिळण्याची शक्यता आहे. थांबलेली रक्कम परत मिळू शकते. जुने काही पैसे मिळू शकतात. गुंतवणूक अनपेक्षितपणे फायदा होऊ शकतो संकेत दिसत आहेत. व्यवसायामध्ये असलेल्या लोकांना नवीन डील्स, मोठे ऑर्डर किंवा चांगले कॉन्ट्रॅक्ट मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांसाठी पदोन्नती, बोनस किंवा पगारवाढही होण्याची शक्यता आहे. तुमच्या सततच्या मेहनतीला आता चांगलेच फळ मिळणार आहे आणि आर्थिक स्थिरता मजबूत होईल. काहींना मालमत्ता, वारसा किंवा भेट म्हणून पैसा मिळू शकतो. वाहन, घर किंवा काही मौल्यवान वस्तू विकत घेण्याचा विचारही पूर्ण होऊ शकतो. पण या चांगल्या काळामध्ये अनावश्यक खर्च टाळणं टाळणं गरजेचं आहे. समजून घ्या की नीट नियोजन करून घेतलेले गुंतवणूक भविष्यासाठी जास्त सुरक्षित ठरणार आहे. हे संकेत स्पष्ट करतात की येणारा काळ कन्या राशीचा आर्थिकदृष्ट्या सकल आत्मनिर्भर बनवण्यासाठी पुढे नेऊ शकतो. नंबर पंधरा, तुम्ही नशिबाच्या चमकत्या ताऱ्यांमध्ये असाल. वीस फेब्रुवारीचा हा काळ कन्या राशीच्या आयुष्यामध्ये एक महत्त्वाचा टप्पा होऊ शकतो. या काळामध्ये नशीब तुमच्या बाजूने स्पष्ट दिसते. तुम्ही जे काम सुरू कराल त्यात यश मिळण्याची शक्यता जास्त राहील. तुमचे निर्णय बरोबर ठरतील. काही लोक तुमची सल्ला गांभीर्याने स्वीकारतील. समाज, कुटुंब आणि कामाच्या क्षेत्रात तुमची ओळख मजबूत होईल. तुम्ही एक प्रभावशाली व्यक्तिमत्व उभे करू शकता. तुमच्या बोलण्याचा सन्मान मिळेल. लोक बराच काळ संघर्ष करत होते, त्यांच्यासाठी यशाचे दारे आता उघडणार आहे. तुम्ही मेहनतीचे समर्पण, प्रामाणिकपणा तुम्हाला नवीन उंचीवर घेऊन जाणार आहे. सोशल मीडिया, व्यापार, शिक्षण, सार्वजनिक मंच आणि नेतृत्वाशी संबंधित लोकांना विशेष फायदा होण्याची शक्यता आहे. तुमचं नाव, प्रतिष्ठा दूरवर पोहोचू शकतं. वीस फेब्रुवारीच्या दरम्यान तुम्ही इतरांसाठी प्रेरणेचा स्रोत बनाल. लोक तुमच्या अनुभवाने शिकू शकतील, इच्छिते आणि तुमचा आत्मविश्वास आणि प्रभावी ठरेल. हा काळ तुम्हाला मजबूती देईल आणि आत्मविश्वास आणि सकारात्मक विचारही सगळ्यात मोठी ताकद आहे. जेव्हा एखादा माणूस स्वतःवर विश्वास ठेवतो तेव्हा परिस्थितीसुद्धा त्याचे साथ देण्यात सुरुवात करते. त्याच्यासोबत कन्या राशीची ही खरी भविष्यवाणी लेखा पूर्ण होते. हा टप्पा तुमच्या आयुष्यात नवीन संधी, नवीन ऊर्जा, नवीन दिशा घेऊन येऊ शकतो. लक्षात ठेवा की ग्रह फक्त संकेत देतात, खरा बदल तुमच्या विचारांमधून, प्रयत्नातून आणि सातत्यपूर्व कर्मातूनच होत असतो. जर तुम्ही सकारात्मक दृष्टिकोन ठेवला, प्रामाणिकपणे काम केलं, स्वतःवर विश्वास ठेवला तर कोणतीही अडचण तुम्हाला थांबवू शकणार नाही. या संदेशाचा उद्देश भीती पसरवणं नाही, तर जागरूकता आणि प्रेरणा निर्माण करणं हेच आहे. असे आहे की साधारण सादरीकरण तुमच्या आयुष्यामध्ये उत्साह, आत्मविश्वास, पुढे जाण्याची नवी प्रेरणा घेऊन येईल. या व्हिडिओ अडव आडव आवडला असेल तर लाईक करा, हाईप करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये.